भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना व महाडीबीटी यामध्ये विद्यार्थ्यांना येणाऱ्या अडचणी, तारीख शेवटची काय असेल, फॉर्म कसा फिलअप करावा किंवा वेबसाईट काय आहे, कोणासोबत संपर्क करावा, हे सर्व डिटेल्स आपण या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या जाणून घेऊया. तर नमस्कार, मी अनंत आपलं स्वागत करतो आपल्या आवडत्या चॅनल student samasya. तर मित्रो, स्वाधार योजनेची शेवटची तारीख फ्रेश फॉर्मसाठी पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस ही शेवटची तारीख होती. मात्र तुम्ही जर रिन्युअल फॉर्म भरत असाल तर अजूनही तारीख संपलेली नाही व तारीख डिस्प्ले सुद्धा झालेली नाहीये. त्या अगोदर तुम्ही फॉर्म फिलअप करून घेणे अतिशय महत्त्वाचं आहे. लवकरात लवकर जाऊन वेबसाईटवर जावा, फॉर्म फिलअप करा आणि तुमचा पूर्ण फॉर्म भरल्यानंतर तुमच्या शाळेमध्ये जमा करा, जेणेकरून की तुम्हाला स्वाधार योजनेचा लाभ हा घेता येईल. स्वाधार योजनेच्या लाभ घेण्यासाठी तुम्हाला वेबसाईट सुद्धा आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यानंतर महाडीबीटीची शेवटची तारीख ही एकतीस मार्च दोन हजार पंचवीस असणार आहे. जर तुम्हाला स्वाधार किंवा महाडीबीटी बद्दल काही अडचणी येत असतील तर तुम्ही संपर्क कोणासोबत करावा, तर राजर्षि शाहू महाराज विद्यार्थी संघटना महाराष्ट्र राज्य पुणे, अध्यक्ष आहेत अनिकेत बनसोड सर, प्रमुख आहेत आकाश शिंदे सर व इतर सदस्य, आणि ही शाखा सहाय्यक आयुक्त विशाल लोंढे साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करत आहे. ही संघटना अतिशय जोमाने काम करत आहे. ही संघटना स्वतःच्या नावाचा गाजावाजा करत नाही. त्यानंतर या संघटनेत जर तुम्हाला जोडायचं असेल तर कोणतीही फी आकारली जात नाही. तुम्हाला जर संघटनेसोबत जोडायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये Instagram चॅनलची लिंक, त्यानंतर व्हॉट्सअप चॅनलची लिंक आणि व्हॉट्सअप ग्रुपची लिंक तुम्हाला मी प्रोव्हाइड करणार आहे. या संघटनेशी जर का तुम्ही एकदा जोडले तर तुमच्या कोणत्याही स्कॉलरशिप बाबत किंवा विद्यार्थ्याची कोणतीही अडचण असो, ही संघटना तुमच्या अडचणींना अडचणींना उत्तर काय तर सर्व गोष्टी तुम्हाला ही संघटना प्रोव्हाइड करू शकते. म्हणून तुम्ही लवकरात लवकर डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन संघटनेला जॉईन व्हा. तुमचे सगळे प्रॉब्लेम संघटना दूर करेल अशी मला संघटनेकडून अपेक्षा आहे. आणि माझं सुद्धा काम हे संघटनेनेच केलेलं आहे. जसे की मी हॉस्टेलचा फॉर्म भरला होता, हॉस्टेलचा फॉर्म माझा हॉस्टेल मला अलॉट झाला नाही. त्यानंतर मी समाज कल्याणला जाऊन लेटर दिलं, समाज कल्याणने काय केलं, सेंडबॅकचा ऑप्शन दिला, ते सुद्धा मी सम संघटनेला सांगितलं होतं. त्यानंतर संघटनेने काय केलं, तो फॉर्म सेंडबॅकचा आल्यानंतर मी परत स्वाधारचा फॉर्म भरला आणि तो फॉर्म सुद्धा एका दिवसात संघटनेने अप्रूव्ह करून घेतला. याचं सुद्धा क्रेडिट हे संघटनेलाच दिलं पाहिजे. तर एवढंच होतं व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.